आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
जीवनदान महाकुंभ 2026 अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र नागोठणे येथे रक्तदान शिबिराचे आयोजन. नागोठणे, रोशन पत्की. जगद्गुरू श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधाम महाराष्ट्र यांच्या प्रेरणेने आयोजित जीवनदान महाकुंभ 2026चे 4 जानेवारी ते 18 जानेवारी या दरम्यान दरवर्षीप्रमाणे यंदाही 15 दिवस चालणाऱ्या या महाकुंभाद्वारे रुग्णांना विनामूल्य रक्त उपलब्ध करून देण्याचा महान उपक्रम संस्थांतर्फे राबवला जात आहे. दान अनेक आहेत, पुण्य अनेक आहेत, परंतु जेव्हा जीवन वाचते तेव्हा ते पुण्य सर्वश्रेष्ठ ठरते. रक्तदान म्हणजे प्रत्यक्ष ईश्वर सेवा. याच धर्तीवर जिल्हा उत्तर रायगड, तालुका रोहा अंतर्गत नागोठणे पाटणसही सेवा केंद्र यांच्यातर्फे रविवार दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी प्राथमिक आरोग्य केंद्र नागोठणे येथे सकाळी 8 ते सायंकाळी 8 या वेळेत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात समाविष्ट होण्यासाठी 7620747646 व 9226960070 या क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे रक्तदान करा व सर्वश्रेष्ठ दानाचे भागीदार व्हा, असे आवाहन देखील करण्यात आले आहे. नागोठणे सेवा केंद्र अध्यक्ष सौ कविता बावकर, विनायक गायकर, रमेश पारंगे, दयाराम ताडकर, प्रदीप मडवी, संतोष राणे, राजेंद्र जोशी, राहुल कोतवाल, परशुराम राणे, रमेश धर्मा पारंगे, सुदर्शन गायकर, विकांत घासे, सुभाष ताडकर, अरुण चौगले, जगदीश म्हात्रे, प्रभाकर म्हात्रे, नागोठणे पाटणसई सेवा केंद्र कमिटी नागोठणे ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य संतोष नागोठाणेकर यांच्या सहकार्याने या रक्तदान शिबिराची विशेष तयारी सुरू आहे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.